हॅलो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये तुमच्या. आता आपण आज मुटकेचा व्हिडिओ बनवूया. मुटकीच करण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा. तुम्ही जर 4 घेतले वाट्या तर त्याच्यामध्ये 2 वाट्या ज्वारीचं पीठ घालायचं. आता हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ म्हणजे कसं आम्ही ज्वारीमध्ये तांदूळ घालतो आणि दळून आणतो आहे ना, तांदूळ टाकल्यामुळं. त्याच्यामुळे ज्वारीच्या पिठामध्ये तांदूळ असतो. गव्हाचं पीठ त्याच्या अर्धं ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि त्याच्या अर्धं बेसन पीठ घ्यायचं. तांदूळ सकट आपली 4 पीठं होतात इथं. ज्वारीचं पीठ घेतलं 3 वाट्या, म्हणजे जवळजवळ आपण 6 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि 2 वाट्या बेसन पीठ घ्यायचं. अंदाज घेतले पण मी तुम्हाला माप सांगते त्याच्या. गव्हाचं पीठ जेवढं तेवढं अर्धं ज्वारीचं, त्याच्या अर्धं बेसन पीठ घ्यायचं आपण. मी हे सगळं अंदाज घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आता मी हे काय घेतलं आहे, लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे. लसूण आणि मिरचीचं पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी धने घेतलेत कुटून. धने पावडर नव्हती माझ्याकडे, संपली होती म्हणून धन्याची पावडर केली. कुठलेच नुसते चालते, ते एकदम पावडर नसते ते चालते. जिऱ्याची पावडर होती माझ्याकडे. सगळं एक एक चमचा टाकायचं बरं का, आपण पोहे खातो ते चमचा. मी अंदाजन टाकते, मला कधीही मोजून मापून येत नाही करता. त्याच्यानंतर आपण हळद टाकायची. ही घरची हळद असल्यामुळं मी 2-3 चमचे जास्त टाकते हळद. विकतची हळद थोडीशी कडू लागते, ही नाही लागत अजिबात. विकतची पण छान असते, पण आता आहे आपल्याकडं सोय म्हणून आपण घरची हळद आणतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर मिरची कांडाची गिरणी असेल ना, त्याच्यामध्ये हळकून घ्यायचं आणि हळद कांडून घेऊन यायचं. ओवा चोळून टाकायचा. ओवा टाकल्याने स्वाद खूप छान येतो ओव्यामुळं, आणि बेसन असल्यामुळं आपल्याला पचायला सोपं होतं ओव्यामुळं. जिरे, ओवा, धने हे पाहिजेच आपल्याला मुटक्यामध्ये. हिंग पण टाकलं आहे मी. तीळ नाही आहे माझ्याकडे, संपले तीळ. तीळ पण टाकू शकता तुम्ही. याच्यामध्ये भरपूर हे टाकायची, मेथीची भाजी टाकायची भरपूर.
मिरची थोडीच टाकायची, 3-4, तिखट टाकायचं नाही. जर तुम्हाला तिखट खायचं असेल आणखीन तर मिरची टाकून 2 चमचे तिखट पण टाकू शकता तुम्ही. मीठ अंदाजे टाकायचं. चमच्याने माझ्यातनं जास्त पडतं म्हणून हातानेच टाकते मी. कमी जास्त होतं कधी कधी, जास्त होऊ देऊ नका मीठ. मिरची मेथी स्वच्छ धुतली, चिरून घेतली. मेथीची भाजीची मुटके. तुम्ही ह्याच्यामध्ये पालक टाकू शकता, दुसऱ्या भाजी छान लागत नाहीत. वाटाणे वगैरे असेल तर टाकू शकता, बाकी दुसरं छान लागत नाही. मला तर मेथीची मुटकी छान लागतात, मेथीची भाजीची मुटकी छान लागतात. बाकीच्या दुसरं काय टाकलं चव बदलते त्याची. तेल घ्यायचं, एक वाटी तेल घ्यायचं बरं का, लय मोठी नाही, मीडियम वाटी तेल. चांगलं गरम करायचं तेल. स्किप केला थोडा मी व्हिडिओ. एक वाटी तेल गरम करून टाकायचं त्याच्यामध्ये. कोणी कोणी खायचा सोडा पण टाकतात, मी गरम तेल टाकते, खायचा सोडा अजिबात टाकत नाही आहे मी. सोडा पण टाकते त्याच्यामध्ये. हे बघा माझे सूनबाई आहे, सगळं मुटके वगैरे करून घेतले तिने. मुटके दोघं तिघं मिळून जरी केले ना तरी पण पटापटापटा होतात. भरपूर करायचे मुटके, खाल्ल्यासारखं वाटतात. कोथिंबीर पण टाकली बरं का मी जरा ह्याच्यामध्ये, चव लागते कोथिंबीरमुळं. एकदम सोपं आहे. मी आता पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. प्रत्येकच मी मुटकी केली होती तर पूर्ण रेसिपी मी दाखवलेली नव्हती तुम्हाला. तर आपल्या हाताने त्याला वळायचे आणि समोरचे बोट आहेत ना, शेवटी समोरचे बोटाने वळायचे म्हणजे मुटकेसारखा आकार येतो. हे बघा, असं समोरच्या बोटाने वळलं ना मुटकेसारखा आकार येतो बघा. पोरांची पण घाई असते, मी करतो मी करतो मध्ये मध्ये. तो पण करायला लागला स्वच्छ हात वगैरे धुवून त्यांनी पण 2-3 मुटके केला, गेला निघून.
आवड असते त्यांना नुसतं असं पीठ घ्यायचं आणि पिठाला वळायचं, त्यांना आवडतं थोडंसं करायला, त्याच्यामुळे ते मध्ये मध्ये करतात लेकरं. मी अशा प्रकारे सगळे मुटकी करून घेतले. तोपर्यंत इडलीच्या पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. इडलीच्या आतले जे पात्र असतात ना जाळ्या, त्याला सर्व तेल लावून घ्यायचं थोडं थोडं थोडं, आणि त्याच्यामध्ये मग मुटकी उकडायला टाकायचे. मुटके बरोबर 25 ते 30 मिनटं उकडा, कच्चे राहिले तर छान लागत नाहीत मुटके. इकडं मी कांदा घेतला, 2 टमाटे घेतले, एक कांदा आणि 2 टमाट्याचा सार केला बघा. कांदा आणि टमाटा वेगळा वेगळा मिक्सरला हे केला. मग कांदा तर आपण जेव्हा तेलात टाकतो तेव्हाच हे टाकायचं बरं का. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची. अद्रक लसूणची पेस्ट, कांदा आणि 2 टमाटे. टमाट्याचा सॉस आपण विकतचा खातो ना, त्याच्यापेक्षा घरामध्येच मी बनवलं टमाट्याचा सॉस, पण आपण त्याला सार म्हणतो, टमाट्याचा सार.
पेस्ट झालेली आहे.
कांदा मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा आणि टमाट्याचं प्युरी पण करून घ्यायची. कांदा टाकायचा, थोडं फ्राय करायचं, नंतर लसूण अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि टमाट्याची प्युरी टाकायची. थोडी किंचित अर्धा चमचा साखर टाकायची, हळद टाकायचं, मीठ टाकायचं, मस्त शिजू द्यायचं थोडा वेळ. झालं टमाट्याचं सार तयार होतं आहे. मुटक्याबरोबर टमाट्याचं सार खाऊ शकता तुम्ही. कोथिंबीर असली तर थोडी टाकायची, नसली तरी चालती. लाल तिखट टाकायचं थोडं, हळद टाकायची, छान लागते, भारी लागते. बाकी त्याच्यामध्ये धनापूड, जिरापूड काही टाकायचं नाही. हे बघा इकडं उकडून आता पाणी गरम झालेलं आहे आणि इडलीच्या जे जाळी असते ना, उकडायची जाळी असते इडलीच्या पात्रात एक, त्याच्यामध्ये सगळे मुटके असे भरलेले आहेत आणि उकडायला ठेवलेत. आपण दोन्ही तिन्ही पात्र भरूनसुद्धा ठेवू शकतो याच्यामध्ये. दुसऱ्या पात्राला आता तोपर्यंत तेल लावून मुटके झालेले आहेत ते पण ठेवायचे त्याच्यावर. आता एक पात्र लावून झालेलं आहे पूर्ण आपले, जास्त मुटके केलेत. अशा पद्धतीने करायचे मुटके. नुसते जरी वळया करून टाकले तरी चालतात, कारण समोरचे जे असतात ना आपले बोटं, त्याच्या बोटाने फिरवलं ना मुटक्याचा आकार येतो त्याला. खायला चविष्ट असतात. पण हे सर्व पिठं मिक्स करून असे ह्याचं थालीपीठ पण होतं. याच्यामध्ये फक्त थालीपीठ जर करायचं असेल तर तुम्हाला कांदा घालायचा तुम्ही. कांदा घातलं की थालीपीठ तयार होते.
दुसरे पण मुटके तयार झालेले आहेत. पहिले मुटके सगळे उकडलेत बघा, बरोबर 25 मिनटं ठेवलेत तिन्ही पण जाळ्यामध्ये इडलीच्या. अशा 3 जाळ्या उकडून उकडून घेतलेल्या आहेत, छान झाल्यात, मस्त उकडलेत. मग मी टमाट्याचं सार केलं आहे मगाशी, त्याच्याबरोबर खाऊ शकता तुम्ही. मग ह्याला ना तेल कडकडीत तापवायचं, गॅस कमी करायचा, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी चांगली कडू द्यायची आणि हिंग टाकायचं. मोहरी आणि हिंगाची त्याच्यावरून फोडणी द्यायची आणि ते मिक्स करायचं चांगलं. तुम्ही चमचा वगैरे मिक्स केला नाही तर चालतं, मोठं जर घमेल असेल तर त्या मोठ्या घमेल्याने त्याला अशा प्रकारे उचलायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं आणि हलवायचं. हे बघा तेल कडकडीत झालेलं आहे आपलं. केलं तर खायला मिळते की आपण मुलांना नवऱ्याला फोडणी दिली बघा, असं कडकडीत फोडणी द्यायची. खूप बडबड होती घरात, गोंधळ चालू होता, मी आवाज म्यूट केला, काय करणार. मला तर वाटते करतानाच ओरिजिनल आला आवाज द्यावा वाटते. घरामध्ये किती गोंधळ असतो, शांतपण असलं तर काय वाटत नाही. अशा प्रकारे खालीवर करायचं त्याला फोडणी दिल्यानंतर. तुम्ही करून बघा एकदा, खूप छान लागते. तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवली मी आता. पोरींनो काहीतरी नवीन नवीन शिका, नवीन नवीन पदार्थ करा, नवीन नवीन पदार्थ द्या मुलांना, नवऱ्याला खायला, घरच्या सासूंना सासऱ्यांना बरं वाटते, त्यांना आनंद होते मग. आणि तुम्हाला मुटक्याची रेसिपी आवडली असेल, खरंच आवडली म्हणून सांगा. बघा आमचा नातू सांगतोय मला, खरंच खूप छान झाली आई, मला आवडली. मोठा नातू आहे माझा हा, छान झाले म्हणते आई, एकदम मस्त भारी झालं म्हणते, एक नंबर. मग सगळेजण बसले ते खायला. नवऱ्याला पण विचारलं कसं झाले हो, मग ते पण म्हणले छान झाले, म्हणले बरं झालं म्हणले. त्यांना काय खाण्याशी मतलब बघा. <laughs>